विठू देखियला डोळा बाई, विठू देखियला डोळा बाई, वेधियले मन तयाची गुणी. महिला मंडळ लक्ष द्या. या गवळणी ना इतका देखणा देव पाहण्यासाठी पुन्हा पुन्हा जायच्या. सकाळी गेल्या का दुपारी पण जायच्या, पुन्हा त्याला देवाचं दर्शन घ्यावं त्यांना वाटायचं. पुन्हा संध्याकाळी जायच्या. सकाळी वेगळा मेकअप करायच्या, दुपारी वेगळा मेकअप करायचा, संध्याकाळी वेगळा मेकअप करायचा. सकाळची साडी दुपारी नाही, दुपारची साडी संध्याकाळी नाही. पण सकाळी दुपारी संध्याकाळी सारख्या नंदराजाच्या घराकडे, यशोदेच्या घराकडे जायच्या, त्या देवाचं दर्शन घेऊन पुन्हा यायचा. त्या देवाचं दर्शन पुन्हा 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 घ्यावं असं त्यांना वाटायचं. पण त्या गवळणी कोण होत्या ऐका. त्या गवळणी होत्या एम एच सतरा, एम एच पंधरा, एम एच वीस. हे मी पासिंग नाही सांगत, त्यांचं वय सांगतोय. वय पंधरा ते पंचवीस वयोगटातल्या त्या गोकुळातल्या तरुण गवळणी.